तर रामराम मंडळी, आता वाजले पाहिजे एक. तर मंडळी आता इकडं शेताकडे आलो पाहिजे मी. तर मंडळी आज आहे एकवीस तारीख गुरुवार आणि उद्या आहे पहा बावीस तारीख आपला पोळा. आणि मंडळी आज आईबाबा कलमुरी गेलेत बाजाराला उद्याचा, म्हणजे पोळ्याचा. म्हणजे पोळ्याचा नेमका बाजार काय आपल्या काय बैल गेले नाही तर काय नाही, पण काहीतरी समजा सणाला आणा म्हणून आणतात समजा, काय किराणा गिराणा आहे का नाही त्याच्यानं. तर ते दोघं जण गेले बा कलमुरीला आणि इकडं शेतामध्ये मी ना आपला छोटा डॉन आहे. तर दोन दिवस झाले पा समजा पाऊस नाही आता इकडे. आज समजा ऊन पडत जरासं जरासं, म्हणजे काय समजा एक दोन घंटा पडत ऊन, मग पुन्हा आभाळ आलं. आता पा आभाळ पडणार मागं. तर पावसाचा अंदाज तर आहे बा. आता पाहू काय होते काय नाही का नाही. तर समजा माझ्या मनानं पंधरा दिवस तरी समजा पाऊस येऊ नाही आता. म्हणजे कसं आहे शेताला जरा कामं गिमं करतात ना, आहे का नाही. म्हणजे कसं आहे जरासं वखरता करता येते समजा, गवत काढता येते. आता एवढा चिखल आहे वावरामध्ये, तर आपल्याला समजा कोणत्या कामाचं काय करता येतात पा. पाहता हे कापूस आहे, कापसामध्ये एवढं दणकट वाढलं म्हणजे गवत लय वाढ पा. आणि याच्यामध्ये आपल्याला डवर गिर मारा म्हणलं आहे का नाही. डवर मारले की समजा कसं जरा दणकट गिंकट जाते जाते निघून आहे का नाही. सध्या चिखल जास्त आहे. आज दोन तीन दिवस समजा जर ऊन पडलं ना कडकलं की असं, तर याच्यामध्ये समजा आपल्याला निंता येते पहा, म्हणजे डवर चालते याच्यात, वाळीने होती रोख बाय. मस्तपैकी असा हिरवागार असं गवत आहे है का नाही. आता याला मस्त म्हणा का कसं म्हणा कोण आठवता. पुन्हा त्याच्यावर किडे पडे पाहिजे, पांढरी पांढरी माशी पडली त्याच्यावर. आपल्या घरी आहे औषध आणलेलं, मग फवारायला लागते आता. फवारायचं तर मग कसं झालं, एवढंच ते पाऊस आला नाही का नाही, त्याच्यानं आपण काही फवारलं गेवर का नाही. आता फवारायचं होतं मात्र तर आपण ते आपण ड्रिचिंग करू लागलो तेव्हा, ते ड्रिचिंग करता करता पाऊस आला. आपल्या दोन वळी राहिले ना ड्रिचिंग करायच्या, ते मारून घेऊ आता आपण आहे का नाही. आज आज तर नाही समजा तीन चार दिवसाखाली आपण ते ड्रिचिंग करून घेऊ दोन वेळी आहे का नाही. औषध आहे आपल्याकडे सध्या अजून, आता उरलेलं औषध आहे. पुन्हा आपण काय करू आता एकदा फवारू, फवारून झालं की पुन्हा खत टाकू, खत टाकलं झालं की मग पुन्हा पंधरा दिवसांनी पुन्हा ड्रिचिंग करू आपल्याला. म्हणजे कसं आहे आपल्याकडे आता औषध उरलेलं आहे ड्रिचिंगचं आहे का नाही. तोपर्यंत समजा आपण काय करू मग, जिथं समजा ओलं आहे जमिनीत तर आपण असेच खतं देत राहू हा का, रासायनिक खतं. त्याच्यानंतर पाऊस जर उघडला तर मग आपण फवारण्या करू हा का नाही, म्हणजे कापूस वाढायच्या. मंडळी या झाडाला एक बोंड लागलं पहा. बोंड नेमकं कसं तर याला भेंडी म्हणतात, तर भेंडी तर म्हणतात पण आमच्याकडे याला बोंड म्हणतात, कारण पांढरे बोंड असते, म्हणजे पांढरी भेंडी असते. आणि ही भेंडी आहे ना चवीला खास आहे, चवीला गोड लागते पहा. ही पाहिजे जर निबर झाली असे समजा जर भाजीपुरते सापडले आपण तोडून नेऊ घरी हा का नाही. संध्याकाळी भाजी करू आपण याची.
है का नाही. तर पाहू आपण समजा आता. तर मंडळी आता वाजे बा तीन आणि मंडळी आता जेवण गेलं गेलं मी हा समजा दोन अडीच वाजता जेवण गेलं. तर जेवण का करू वाटत गेलं तर म्हणजे कसं आहे आपल्या संग भाजी नाही आज, मी लाल मिरची चटणी आणली होती कालून तेलामध्ये, त्याच्या का भाकर का खावडत काय नाही. काय नाही पुन्हा पण कसं आज जरा आपण शेताकडे एकटेच आहे, त्याच्या जरा बोर व्हायला करमना काय नाही हा का नाही त्याच्यामुळं. तर काय करा माझा काय काय टाईमपास करायसाठी काय नाही, फक्त फोन बसलो बात काय इथं आज एक छोटा डॉन आहे त्या पस त्या सगळं आता खेळ बसायला मी काय करा म्हणून. काय तर मंडळी इथं बा इथे आता एक खेकडा आला. खेकडा आला म्हणजे हे इथं याच्यात खेकडा मी टाकला बा, तर म्हणलं खेकडा सापडा आणि हे पळून जाणं म्हणून मी टाकला याच्यात. हे खेकडे मी खात नाही काय नाही, पण ते ठेवला आहे तशी हा का ना असं सोकानं, मग याला सोडून देऊ आपण हा का ना. तर मंडळी आता हवाले सुटले बा. तर आता अंदाजे समजा साडेतीन झाले असेल, काय कर काय इकडे तिकडे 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 हिंडायलो मी हा ना. तर काय टाइमपास करायसाठी काय आपल्याला, तर मग विचार आहे समजा काहीतरी करावं म्हणून हा का नाही. चला मग काहीतरी करू आपण आता हो ना, काहीतरी समजा खुरापती आयडिया करू आपण हा का नाही, काहीतरी करण्यासाठी जरा टाइमपास. तर मंडळी आता काय करू माहिती का आपण, आता खरं म्हणलं तर टाइमपास का होईल ना आपला, एवढं बोर व्हायला मसाल की सांगू का फायदा नाही. आता आपण काय करू, ते जे खेकडा आहे ना टपातला ते खेकडा काढू पहा आणि त्याला आपल्या डॉन संग खेळायला आपण हा का नाही खेकड्याला. आता डॉनला ते डसते का नाही पाहू आपण खेकडा हा का नाही. चला मग आता काय करू आपण, ते खेकडा काढू आपण. तर मंडळी हे पहा तशी हिच्यात हे पहा आता खेकडा, आता याच्यामध्ये पाणी पाहिजे डब्यात. आता काय करू आपण, पाणी सांडून खेकडा आपण उंडू याच्यात खाली उंडू आपण. पाहू आपला डॉन काय करते, हे पहा इथे डॉन बसला आपला काय नाही. आता मग काय करू आपण, खेकडा सोडून देऊ आपण हा का नाही. पाहू आता काय करतात हे हे डॉन पाहिजे डॉन डॉन पाय कसं करायला पाहते खेकड्याला. आणि पहिल्यांदा खेकडा पाहिला का काही. आता हे डॉनचं ना आता खेकड्याच्या मनावर आता, आता डॉन त्या खेकड्या खाईल का नाही खाईल आता त्याच्यावर राहिलं काय नाही. पाय इथे खेकडा आहे पाहते, पाय त्या गोट्याजवळ बसला पा खेकडा ते. हे बाई बाई हे खेकडा बसला तशी गोट्याजवळ है ना. आणि हे तशी डॉन त्याला पाहिला पुन्हा ते खेकड्याला. आता डॉन काय करते कोण वाटतं त्याला, पा ते डॉन भ्यायला पाहिजे त्याला है का. ते म्हणजे कसं जरा ते लांगी मारायला त्याला नाकाला डसेल का नाकी डॉनला लांगी मारते का म्हणजे नाकाला. पाऊस आता है का नाही, पाहू ते काय करते डॉनला ते.
पहा ते डॉन कसं करायला पहा, त्याच्या नाकाला डसते का नो डॉनच्या. काय डॉन काय हे गेलं पण पाकत धरून का नाही. त्याला वाटेल की मेरी बस की बात, ये मेरी बस की बात नाही का नाही, असं वाटेल का नाही. तर ते डॉन पाहिला तर ते खरं म्हणजे आलं कुठून म्हणून ते या डब्यातून त्याला काढत बाहेर का नाही. आणि हे तशी बसलं पहा अजून तुम्हाला दिसायला येईल का काय माहीत, तुम्हाला दाखवतो पहा. हा हे तशी बसलाय ती. तर मंडळी पहा इथे डॉन पहा पुन्हा आला इथं आणि नेमकं त्याला खेकडा डसला पहा. आणि बा पुन्हा म्हणजे येते पहा त्याची जा रे पुढं पाय गेलं बा पळून. त्याच्या नाकाला डसला बा खेकडा पाहिजे कसं शिकरायला पाहिजे हे का. ते गेलं बा पळून. आपण काय करू आता ते खेकड्याला पुन्हा काढू पा बाजूला. तर मंडळी हे पाहिजे तशी आता खेकडा पा काढा पुन्हा बाहेर पाहते. आता याला काय करते बापा पाहू आता पाहते कसं करायला पाहते हे का. हे तशी आपला पण टाइमपास झाला, याचा पण टाइमपास झाला. म्हणजे कसं आपल्या जरा क्रमण गेलं दिवसभर टाइमपास कसं होणार गेला ना, त्याच्यामुळं त्याला वाटेल नेमकं प्राणी कोणता आहे म्हणून हे का नाही. पाहिजे आणि हे पाहिजे डॉन आपला. डॉनची काही हिंमत नाही बा पुढे जायची. ते मंडळी पहा आता याला पुन्हा काढा पाहिजे बाहेर. आता ते लेडीजला असं झुपली यायची है का नाही, कारण की मी आता डॉनच्या अंगावर फेकलं होतं ते एवढा हुसाळा डॉन पाच कामच नाही. पाहते डॉन कसं करा पाहते. हे डॉन मी कोणी यायला पहा गेले ते. जसं जसं मी इकडे इकडे तसं तसं इकडे आहे माझ्याकडे. पाहते कसं चालला पाहिजे. आता याला काय करू पुन्हा बाजू काढू याला. आता या दोघांचा खेळ पाहू आपण हा का नाही, कसं रंगते ते हो का नाही.
पाहते कसं करायला पा. आता तुम्ही मला सांगा, आता खरं म्हणजे शेपटीला बांधावं खेकडा काय काय करावं? शेपटीला जर बाहेर बांधलं ना मी म्हणजे आता हे डायरेक्ट गावापासून थांबणार नाही बरं, एवढं वाटायला मला. घरी पण येते ना कोण वाटावं का नाही, त्याच्यामुळे आपण काय करू ना तेवढं यायला का नाही. म्हणजे कसं आहे, फक्त यांना पहिल्यांदा खेकडा पाहिला का ना डॉननं, याच्यावर खेकडा म्हणजे माहिती नव्हतं याला. पाहते कसं करायला पाहिजे का, पाय कसं करा. याचे लांबूनच पळायले ते. म्हणजे खरं म्हणलं ते खेकडा किती त्याच्यावर कलाकार गेला पाहते, कलाकार म्हणाला लागला ना त्याला आता का नाही. मला म्हणा त्याला डस्ती काढून टाकायला आता खरंच. ते रामराम मंडळी, आता सकाळी सहा वाजले बा. म्हणजे आता इकडे मी शेताकडे चालू, आता शेताकडे काम चालू आता तुम्हाला सांगतो मी. आता आपल्याला आणि बा काकडे शेतातून, तर काल काकडे आणले तर बा शेतात, म्हणजे शेतातून घरी आणल्या होत्या काल काकड्या आपल्या पोळ्या विकायला. म्हणजे कसं ते काकड्याची भाजी करून बैलाला घास घास घालतात बा, म्हणजे घास चारतात काकड्याचा. तर त्या काकड्यात काल आणल्या त्या बा घरी, तर ते इकल्या बा बाबानं शेजारच्या गावामध्ये जाऊन ते गेला संपून. आणि जे लोक आहेत आता गावातले आमच्या म्हणजे आजूबाजूचे, त्याला पाहिजे पा काकड्या. तर काकड्या आता संपल्या तर खरी आता ते देवाकडून हा का नाही, त्याच्यामुळे आता पटकं चालू होतं शेताला हा का नाही. चार पाच किलो काकड्या आणतो तोडून आणि देऊ त्याला हा का नाही. त्याच्यानं म्हणजे कसं आहे आता बिगेरीत न निवत करतात पा बैलाला, त्याच्यासाठी काकड्याची भाजी लागून दिलं. ते पटकं जावं म्हणलं शेतात आणि जावं मला आणा म्हणलं जाऊन हा का नाही. तर मी हे झोरे आणला संग, या झोऱ्यामध्ये टाकून आणतो माझा काकड्याचा हा का नाही. पावता किती सापडतात किती नाही ते सापडतात बरेच. म्हणजे कसं आहे काल जरा इसरू बरं आहे काकड्या तोडताना, इकडे सापडतात आहे एखादा बरं का नाही त्याच्यानं. चला मग आता जाऊ शेतात पटापट लगे.
ते मंडळी आता इकडे मी शेताकडे आलो पा आपल्या, आणि आता इकडे माळ्यामध्ये आलो. तर चला मग पण काय करू, पटापट लगेच काकड्या पाहू हा का नाही. पुन्हा इकडे वानेर जवळ वानेर आवाज येतात तुम्हाला, आता खॅक्या करायला बा वानेर. तर आपल्याला आता काकड्या तोडू पटकन, मग वानेर हाडू मग जाऊ घरी हा का नाही. म्हणजे कसं आहे आपल्या काकड्या द्यायच्यात ना हा का नाही लोकायला. चला मग तर आता बा ह्या काकड्याचा बा आता याच्यात काकड्या अगोदर तोडतो तुम्हाला मग दाखवतो हो नाही. याच्यात काकड्याचा पा अगोदर काकड्या तोडतो मी, मग काकड्या तोडून तुम्हाला दाखवतो पा. मग जातो वानेर खेचायला. आता त्याच्यामध्ये काकड्या आपल्याला समजा आता पाऊन पाऊन तोडावं लागतील. चला मग तर मंडळी आता मी इथे आता काकडा तोडा पा. काकडे जास्त का सापडा ना, मग पाच सहा किलो सापडा काकडा. आता काकडा इथे ठेवल्या मी आता जोऱ्यामध्ये, मग तिकडे एकदा वानेर एकदा हाणून येऊ आपण. हा वानेर आले तिकडे. आता गोफणीनं त्या गुलेलनं समजा पळू लागतील वानेर हा का नाही. हे तशी हे झोरे आहे, या झोऱ्यामध्ये बा काकड्या तुम्हाला दाखवतो बा काकड्याकडून. हो हे काकड्या तर जास्त का नाही मात्र पाच सहा किलो होतं बा काकड्या. ते मंडळी आता वानेर गिंदेर तर काय ना ते बाजूवर वड्याली खरी माझा का दिसले नाही मला. आता घरी चालू आता काकडे घेऊन. आपण काय करू आता काकडे देऊ पा लोकायला आणि चहा घ्या पिऊन पुन्हा येऊ शेतात आहे का नाही. तर मंडळी आता काय करू आपण आता या व्हिडिओला नाही तर एड करू. म्हणजे कसं आहे आता हे व्हिडिओ समजा लईच मोठा झाला का पुन्हा आपण आता व्हिडिओला सुरू करू दुसऱ्या का नाही. तर मंडळी आता तुम्हाला हे जर व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला मग भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत या व्हिडिओचा आनंद घ्या.